हॅलो, नमस्ते. कसा आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी senior citizens साठी एक फिटनेस टेस्ट घेऊन आलेली आहे. हे सगळे प्रयत्न आपण आपले आपल्याला जमतील तेवढे करायचे आणि आपलं आयुष्य आनंदी ठेवायचं, अगदी आनंदी. हे बघा, अशी एक म्हण आहे, "Aging doesn't mean slowing down, it means living smarter." म्हणजे आपलं वय होते म्हणजे तेवढं आपल्या हालचाली हळूहळू होत येतात तसं नाही आहे. आपण आणि स्मार्ट होऊन जगतो. आपल्याला अनुभव आहे, आपल्याला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे आपण आपलं जीवन अतिशय सुंदर, सुखी आणि समाधानी बनवायचं आहे. ह्याच्यासाठी मी काही पॉइंट्स काढलेत आणि मी फॉलो पण करायला लागलेली आहे. त्यामुळे तुम्हाला आवडत असला तर तुम्ही पण एक करा. शक्यतो आपण जिन्नेवरनं जायचं. नो डाऊट, खूप दमून आलात की तेव्हा लिफ्ट वापरा. मी पण वापरते, नाही असं नाही आहे, पण सहज आपण फ्रेश आहोत, अगदी मैत्रिणी वगैरे एकत्र किंवा मैत्रिणीकडे जातो, अगदी मैत्रिणी एकत्र जातो गप्पा मारत, तेव्हा लिफ्ट वापरायची नाही, जिना चढत जायचं. आणि जिना चढताना आपल्याला दम लागत नाही म्हणजे you are all right. ही एक टेस्ट आहे. आपल्याला दम लागत नाही आहे म्हणजे आपला फिटनेस बरोबर आहे. ही एक फिटनेस आहे आणि ही टेस्ट का नाही तुम्हाला दाखवते, तुम्हाला कुठल्या प्रकारचे हार्ट प्रॉब्लेम्स नाहीत. त्यामुळे शक्य असताना, फ्रेश असताना, दमल्या वेळेला वापरा. का म्हणजे आपण काही आपल्या बॉडीला त्रास द्यायचा नाही आहे, पण आपण अगदी फ्रेश असतो तेव्हा शक्य होते तेव्हा जिना चढायचा, because it is an exercise आणि आपल्या हार्टला उत्तम एक्सरसाइज आहेत. ही झाली पहिली. करून बघा, तुम्हाला दम लागत नाही आहे म्हटलं की you have pass the test. आता दुसरं दुसरं टेस्ट आहे मेमरीचं. आज आता काल मी काय काय केलं, काल मी बाहेर जेवायला गेले होते, तिथे काय काय पदार्थ होते, काय काय खाल्लं, बघा ना तुमचं तुम्ही, म्हणजे आपली मेमरी बरोबर आहे का. आता कालचं झालं, मग महिन्यापूर्वीचं, काय काय लोक तरी अशी आहेत पाच वर्षापूर्वीचं सुद्धा त्यांना आठवण राहते. हां, त्यामुळे ही आपण मेमरी टेस्ट बघायची, किंवा कुठे गेलो होतो तिथे कोण आपल्याला भेटला, किंवा आपण काय तिथे केलं, किंवा सिनेमा बघी बघून आलो तर ते सिनेमातली स्टोरी, एखाद गोष्ट वाचली ते ती गोष्ट आपल्याला व्यवस्थितपणे आठवते का सांगायला, नातवंडांना सांगा, नाही ते आपल्या आपल्या मनात म्हणून घ्या, हे मेमरी टेस्ट घ्यायचं. आणि ही मेमरी आपली वाढवण्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे का? वाचन तरी आहेच, सॉल्विंग पझल्स, आणि आपल्याला आपले आहारात का नाही नट्स कुठलेही चालते, कॅश्यू नट्स चालते, इवन शेंगदाणेसुद्धा चालतील. हां, ह्याचा वापर करायचा जरा, ह्याच्यामुळे आपलं मेमरी वाढते. आणि नातवंड असली की नातवंडांबरोबर पझल खेळा, किंवा तुमचं तुम्ही एकटे बसून पझल सोडवा, हे आपण करायचं. बिझी राहायचं, वाचन ठेवायचं, किंवा मी सांगितलं कालचं, आठ दिवसापूर्वीचं, महिनेभरापूर्वीचं काही आहे तसं आठवून बघायचं. म्हणजे हे एक टाईपचं मेंटल एक्सरसाइज आहे. पुढचं एक्सरसाइज करायचं तर योगा असेल किंवा तुम्ही काही वॉकिंग म्हणा, काही असेल. हे बघा, माझी एक मैत्रीण आहे, माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांना मोठी आहे, अजूनही ती एका पायावर एका पायावर दोन मिनटं तरी सहज उभी राहू शकते. विचार करा. त्यामुळे असं एका पायावर उभं राहण्याचं म्हणा, म्हणजे फ्लेमिंगोसारखं, किंवा असे वेगवेगळे योगात आहेत बघा, हे सगळं आपण करून बघायचं जे आपल्याला जमते हे आपल्या आपल्याला, म्हणजे हां आपल्याला मी हे करू शकतो, शीर्षासन करू शकतो मी, कुठली आसनं म्हणा, हे सगळं आपण करून बघायचं. आणि पुढचं तरी सोपं आहे बघा, अगदी हसायचं, जोक्स करायचे, हसायचं. हसायचं म्हणजे किती लहान असताना आपण हसत होतो का नाही, अगदी पोट दुखेपर्यंत हसायचं म्हणतात, तसं अगदी पोट दुखेपर्यंत हसायचं. एवढ्यासाठी जोक्स सांगायचे, हां, किंवा दुसऱ्यानं जोक्स आपल्याला सांगितले की आपण तर हे करायचं, हसायचं, असं भरपूर मनापासून हसायचं. नाही ते आपण आता senior citizen, आपण हसलं की काय म्हणतील, नाही, अगदी लहान मुलांसारखं अगदी पोट धरून हसतो का नाही तेवढा हसायचं. पुढचं सोशल कनेक्शन्स, आपले मित्र मैत्रिणी एकमेकांना आपण भेटण्यासारखं असलं की ऑफलाईन भेटण्यासारखं, नाही ते फोन बिन आहेत किंवा आपले रिलेटिव्स, तुम्हाला कोण आवडते, टॉक्सिक लोक सोडून द्या, टॉक्सिक लोकांकडे जाऊ नका. तुम्हाला आपलेपणा वाटते त्यांच्याशी मिक्स होत जावा. पुढचं वॉकिंगसाठी जायचं, पार्कमध्ये चालायचं, किती आपण राऊंड्स घालू शकतो तेवढे घालायचे. त्याच्याशिवाय कुकिंग, लेडीज असू देत काही जेंट्स पण मी बघितले तर अगदी आवडीनं करतात. त्यामुळे आपण नाही तर आपण आता झालं आपल्याला काय आता करतात पुढची पिढी, नाही बाई मी आता किचनमध्ये पण जात नाही असं नाही म्हणायचं. जायचं, आपण एका दिवस नवीन डिश बघितली ती करायची, म्हणजे काही नवीन करायचं. तुम्हाला शिवणकाम आवडते, एकात काही नवीन बघून आलात तर करायचं. रांगोळी घालायला आवडते, नवीन कुठे रांगोळी घातलेली बघितली की लगेच आपण काढायची. चित्र काढायला आवडतात तसं चित्र काढायचं. असं काही कुठलाही नवीन दिसलं का नाही तर आपण लगेच करत जायचं. हे सगळं आपण केलं का नाही आपल्याला आपण म्हातारा झालोय असं वाटतच नाही. आणि वाटून घ्यायचं पण नाही हा, कोणी म्हटलं तरी हे नाही आहे हा, आपण बिलकुल आपल्या मनाला सांगायचं you are still young आहे, तू पंचवीसीचा आहेस, तीसीचा आहे, what ever it is. मी तरी कोणी वय विचारलं की आधी काय सांगते माहिती आहे का, वय किती हो आजी तुमचं किंवा काकू म्हटलं की आधी वीस वर्ष म्हणते, ट्वेंटी, तसं समोरचं हां करतो, मग म्हणायचं प्लस फिफ्टी. हां, त्यामुळे स्वतःला कधी आपलं वय झाले, आपल्याला आता चालता येत नाही, बोलता येत नाही, जाता येत नाही, बिलकुल असं मानून घ्यायचं नाही. त्यामुळे मित्रांशी, मैत्रिणींशी किंवा आपल्या नातवंडांबरोबर सुद्धा छानपैकी मिक्स व्हायचं. आपल्याला आवड असली की तो आवडीचा खेळ खेळायचा. आवडत नसला की ए नाही बाई मी थकले म्हणा. आमची निवा तर मला सारखं म्हणजे काय गाजी तुझं मनात असलं की येतीस, नाही ते मात्र नाही नाही मला आता नाही बाई मी थकली आहे म्हणतीयस म्हणतीये. अहो बाहेर मला लांबून कुठेतरी वॉकिंग वगैरे करून आला आला की लगेच ती आजी अमुक खेळूया म्हणाली की मला एक पाच मिनटं विश्रांती लागते, तेव्हा आल्यावर मी थंड बसते हातपाय धुवून पाच मिनटं. त्यामुळे असं हवा तेवढं विश्रांती पण घ्यायची, विश्रांती. आणि सर्वात चांगलं म्हणजे व्यवस्थित झोपायचं. दिवसा नाही या, रात्री लवकर जेवायचं. जेवल्यावर होते शतपावली वगैरे घालायची, आपलं काही म्हणायचं असलेलं सगळं म्हणायचं, मेडिटेशन करायचं, काही आपलं रोजचं काही आहे तर सगळं आवरायचं आणि शांतपणाने झोपायचं. तर पूर्ण झोप झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं. उठल्यावर देवाला thank you म्हणायचं, आजचा दिवस मला बघायला मिळाला. कितीतरी लोक काल रात्री झोपलेले आज उठले नाही, मी उठलोय. एवढं आपण केलं का नाही, करून बघा, बघा तुमचे एवढे सुखी तुम्हीच आहात. अच्छा, have a good day.